पाकव्याप्त काश्मीरातल्या दहशतवादी तळांवर भारताचे हल्ले, शत्रूचं मोठं नुकसान. कोणत्याही परिस्थितीचा सामना करायला भारतीय सैन्य सज्ज, दहशतवाद्यांना देशात घुसू देणार नाही, लष्करी मोहिमांचे महासंचालक. पाकिस्तानकडून सुरू असलेल्या शस्त्रसंधी उल्लंघनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा समितीची महत्त्वपूर्ण बैठक. पाकिस्तानला व्यापाराबाबत दिलेल्या विशेष पसंत देशाच्या दर्जासंदर्भात पुनर्विचार करण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली पुढल्या आठवड्यात बैठक. उरी हल्ल्याचा निषेध करत दहशतवाद्यांविरोधात पाकिस्ताननं कारवाई करण्याची अमेरिकेची अपेक्षा, अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. दहशतवादाच्या पार्श्वभूमीवर भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांगलादेश आणि भूतान या देशांनीही पाकिस्तानात न जाण्याचा निर्णय घेतला. पाकिस्तान पडतोय एकाकी. जम्मू काश्मीरात नियंत्रण रेषेजवळ नौगाम इथं पाकिस्ताननं केलं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन, गोळीबार सुरू. दहशतवादानं जगभर मांडलेलं थैमान लक्षात घेऊन त्याच्याशी लढा देण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्यांमध्ये पुनर्रचना करण्याची गरज, उपराष्ट्रपती. अब्रू नुकसानीच्या एका प्रकरणी गुवाहाटी न्यायालयात राहुल गांधी यांची हजेरी. कावेरी प्रश्नावर तोडगा काढण्याबाबत केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यांनी घेतली बैठक. शहाबुद्दीन जामीन रद्द करण्याबाबतच्या याचिकेचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं उद्यापर्यंत राखून ठेवला. पूर्ण माहिती न दिल्याबद्दल बिहार सरकारला न्यायालयानं फटकारलं. अल्पसंख्याकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकार विशेष पंचायतीचं उद्घाटन करणार. हरियाणातल्या मेवात इथून उपक्रमाला होणार प्रारंभ. मुंबईतल्या वादग्रस्त आदर्श इमारतीतल्या बेनामी सदनिकांविषयीचा सीबीआय तपास असमाधानकारक असल्याचे उच्च न्यायालयाचे ताशेरे. राज्य सरकार मुंबई पोलिसांना स्वस्तात देणार पंचवीस हजार घरं. घाटकोपरमध्ये अत्याधुनिक पोलीस वसाहत उभारण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. मुंबईत दोन ऑक्टोबरपासून सीसीटीव्हीचं जाळं कार्यरत होणार. पोलीस दलाच्या सक्षमीकरणाच्या दिशेनं भक्कम पाऊल.
दुष्काळग्रस्त राज्याला केंद्र सरकारनं दिला दिलासा, मंजुरी झाली एक हजार दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयांची अतिरिक्त मदत. बृहन्मुंबईसह पंधरा महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे शहाण्णव पंचायत समित्यांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी चौदा ऑक्टोबरपर्यंत मतदार यादीत नाव नोंदवण्याचं राज्य निवडणूक आयोगाचं आवाहन. बीड जिल्ह्यात क्षेत्रीय प्रचार संचालनालयाअंतर्गत इंद्रधनुष्य कार्यक्रमाची माहिती. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तुळजापुरात प्रशासन सज्ज, भाविकांच्या सोयीसुविधांबरोबरच सुरक्षा व्यवस्थाही चोख. जागतिक हृदय दिवसानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन.